जितेंद्र आव्हाडांनी असं सांगितलं आहे की एक दिवस खाल्लं तर काय फरक पडतो आणि तुम्ही तर दालमुंडी तसे पण खाता, काय मत आहे आपल्या?
हिंदू आहेत का ते?
दालमुंडी हा तर आमचा आगरी समाजाचा एकदम हे आहे म्हणजे, आणि ते लोक पण येतात ना, जितेंद्र आव्हाडसारखे लोक पण खायला येतात. पण जितेंद्र आव्हाडांचं कसं माहिती आहे का, आधी श्रीरामांना मांसाहारी ठरवलं, आता श्रीकृष्ण जयंती होती तेव्हा पण मांस खाणार, ते कुठेतरी एका विशिष्ट समाजाला खुश करण्यासाठी ते बोलत असतात. आता श्रावण आहे, श्रीकृष्ण जयंती आहे, आपलं 15 ऑगस्ट आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा जन्मदिवस आहे, हे सर्व असताना हा एका का करावा? बरं, महापालिकेने काय GR काढला आहे, मांस मटण मांस चिकन यांची दुकानं बंद, खायचं कोणाला हे केलं त्यांनी, त्यांनी खावं ना, त्यांच्या घरात खावं, हॉटेलात जावं, कुठेही जावं, खायचं बंद नाही केलं ना. मांस आणि मटण आणि चिकनची दुकानं बंद ठेवायची त्या दिवशी. तर एवढं कारण असताना जर त्यांना ते खावंसं वाटतं त्यांच्या सर्व सहकारी पक्षांना, तर मग आता आपण बोलतो सब भूमी गोपाल की आहे, आणि त्या गोपालाच्याच जयंतीला जर मांसाहार करणार, काही ठिकाणी मांस वाटलं गेलं आहे हजार हजार किलो, 2-2 हजार किलो, तर हे यांचं हिंदुत्व असेल तर ते त्यांचं त्यांना लखलख माहिती. पण हे चुकीचं आहे, ते चुकीचंच आहे. एक दिवस नाही खाल्लं तर काय फरक पडतो, खा तुम्ही तुमचं गपचूप, पण एक दिवस दुकानं बंद असणं हे चांगलं आहे ना. ते एवढ्या तीन तीन विभूतींच्या ह्या आहेत, तर त्यावेळेला दुकानं बंद असते तर काय फरक पडतो, माणूस तसं पण कुठेही जाऊन खातो ना.